ऋषीपतन सेवाभावी संस्था, कुरगाव नांदोसा, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी आज समाजाच्या वतीनं उपासकांच्या, महिला सर्व आणि विशेष करून भंते पय्याबोधी थेरो यांच्या विद्यमाने हा सन्मान होतो आहे. हा खरं म्हणजे भिक्खू संघाचा सन्मान आहे असं मी समजतो, कारण या चिवरमुळे, भिक्खू संघामुळे आपल्याला हे सगळं मिळालेलं आहे. त्यामुळे त्याचा तो सन्मान आहे. व्यक्ती गौण असतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला हे सांगता येईल की दोन पुरस्कार याच महिन्यामध्ये आपल्याला मिळाले. एक तर पूर्णेची जी संस्था आहे, बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक बुद्धविहार समिती पूर्णा, ही 1963ची स्थापना आहे. आणि भंते चंद्रमणी महाथेरो तिथे आले होते नागपूरच्या दीक्षेनंतर आणि तिथे दीक्षा समारंभ त्या काळात झाला होता. तेव्हापासूनचा इतिहास तिथे आहे आणि ते सर्व गृहीत धरून रेकॉर्ड आतापर्यंत भदंत आनंद कौशल्य यांचे असतील, गर्भज्ञानंद महाथेरो असतील, अनेक अनेक कोरियाचे, थायलंडचे, श्रीलंकेचे भंतेजी तिथे आलेले आहेत. अनेक अनेक मान्यवर येऊन गेलेले आहेत. आणि त्या विहारामध्ये आमच्याकडे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केंद्र चालतं आहे. 150 मुलं रोज अभ्यासाला बसतात. 7 वर्षामध्ये 50 ते 60 मुलं तिथून नोकरीला लागलेली आहेत. त्यानंतर तिथे भदंत उपाली सार्वजनिक ग्रंथालय आपल्याकडे आहे. ग्रंथालयामध्ये 20,000 ग्रंथ आहेत आणि त्याला शासकीय अनुदानसुद्धा आहे. त्याशिवाय दर पौर्णिमेचे सातत्याने कार्यक्रम प्रबोधनाचे घेतल्या जातात आणि प्रवचनं, धम्मदेशना तिथे नियमित होते. विशेष करून 31 जानेवारीला गेल्या 40 वर्षापासून 31 जानेवारीला अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात येते आणि हजारो लोक त्या परिषदेला भिक्खू संघासह उपस्थित राहतात. या सर्व एकूण कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय विभागाने गेल्या 10 मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्थेला दिलेला आहे, ज्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. खरं म्हणजे समाज कल्याण अधिकारी आणि माननीय कलेक्टर महोदय हे मला म्हणत होते, तुम्हाला व्यक्तिगत हा पुरस्कार आम्ही देतो, तुम्ही स्वतःला घ्या. तर मी म्हटलं, आम्हाला भगवान बुद्धाचं चिवर अंगावर आहे, याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कोणता आहे? आणि तो आम्हाला आधीच मिळालेला आहे. त्यामुळं आमच्या संस्थेला, विहारला पुरस्कार द्या. तर शासनाने 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र देऊन बुद्ध विहार संस्थेचा गौरव केलेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो, व्यक्त करतो. विशेष करून संजय शिरसाट जे सामाजिक न्यायमंत्री आहे यांचे आभार व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचेही आभार व्यक्त करतो आणि मुख्य सचिव जे आमचे आहेत डॉक्टर हर्षदीप कांबळे जे धार्मिक स्वभावाचे आहेत, त्यांनी याच्यात पुढाकार घेऊन यात आपल्याला सहकार्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक मी आभार मानतो. निश्चितपणाने महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार दिलेला आहे, त्याला भविष्यामध्ये आमची संस्था पात्र होऊन आणि महाराष्ट्र शासनाच्या इच्छेपूर्तीप्रमाणे भविष्यात धम्मप्रचार आणि प्रसाराचं आणखी उमेदीनं काम करतील. धन्यवाद. दुसरा विषय, परवा 15 मे रोजी लेह लडाख येथे महाबोधी इंटरनॅशनल सेंटर, जे भंते संघसेना चालवतात, 200 एकरामध्ये ते आहे. तिथे शाळा, कॉलेज, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, मेडिकल युनिट, मुलांचं मुलीचं वसतिगृह, त्याशिवाय 40 खोल्या VIP आलेल्या राहणाऱ्या उपासकांसाठी, विपश्यना करणाऱ्यासाठी आहे केलेल्या आहेत. डायनिंग सोय, जेवणाची सोय सर्व त्या ठिकाणी. विशेष करून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथे बसवलेला आहे लेह लडाखला. माननीय मुख्यमंत्री असताना आपले देवेंद्र फडणवीसनी तिथे जाऊन तो पुतळा बसवलेला आहे. बाबासाहेबांचा पुतळा आहे. एकदम भारताचं शेवटचं टोक आहे लेह लडाख. चायना बॉर्डर तिकडून आहे, इकडे पाकिस्तान बॉर्डर आहे आणि जिथे पूर्ण पूर्ण पहाडी एरिया आहे आणि पहाडावर कुठेही झाड नाही, एक पाखरू तुम्हाला तिथे दिसत नाही. पूर्णपणे तिथे ऑक्सिजन कमी असतं, त्यामुळे साधारण माणूस तिथे जाऊन राहू शकत नाही, वावरू शकत नाही. सशक्त माणूस तिथे पाहिजे, ऑक्सिजन कमी असल्यामुळे. आणि सर्व मिलिटरी एअरपोर्ट आहे, मिलिटरी एरिया आहे. अशा ठिकाणी भंते संघसेना यांनी जागतिक योगा, भारतीय योगा दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय बिहारचे मुख्यमंत्री आपले आरिफ मोहम्मद खान हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख होते. त्यांनी खास करून योगा आणि विपस्सनेचा जो त्या पुरस्कार आहे, तोही पुरस्कार त्यांनी तिथे काल प्रदान केला. त्याशिवाय त्या कार्यक्रमासाठी भारत नेपाळचे राजदूत होते, लडाखचे खासदार होते, चंदीगड युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर आणि खासदार बी आहेत ते, हेही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. लडाख बुद्धिस्ट असोसिएशनचे चेअरमन त्या कार्यक्रमासाठी होते. त्याशिवाय त्या कार्यक्रमासाठी अनेक गणमान्य आलेले होते. सर्वात महत्त्वाचा विषय, त्या ठिकाणी माननीय राज्यपाल यांच्यासोबत बुद्धगयेच्या विषयावर चर्चा झाली. फार वेळ दिला त्यांनी आपल्याला तिथे आणि सविस्तर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एकंदरीत त्यांनी सांगितलं की माननीय नितीश कुमारजी, मुख्यमंत्री बिहार सरकार आणि माननीय नरेंद्र मोदीशी आमची या बाबतीत मिटिंग झाली. मी परवाच बुद्धगयेला जाऊन आलो बोलले. त्यानंतर आणखी एक मिटिंग होणार आहे आणि निश्चितपणाने या बुद्धगयेच्या विषयात मार्ग निघून हा प्रश्न निकाली काढण्यात येईल, असं त्यांनी स्पष्ट त्या दिवशी आमच्या या सगळ्या माननीय व्यक्तीच्या बैठकीमध्ये नमूद केलं आहे. ते राज्यपालांच्या बोलण्यावरून आज उद्या हळूहळू का होईना आपल्या मागणीला यश येणार आहे आणि बुद्धगया मुक्त होणार आहे, हे आम्हाला काल निश्चित झालेलं आहे कालच्या चर्चेवर. सत्कार, पुरस्कार, कार्यक्रम हे होत राहतील, परंतु या विषयावर जी काल बैठक आणि चर्चा झाली आणि त्यांनी सकारात्मक भूमिका या बाबतीत व्यक्त केली, त्याबद्दल माननीय राज्यपाल महोदय, बिहार सरकार यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.